तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती गुरुकुल AK या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पोलीस प्रशासनावरती आधारित PYQ प्रश्न. तर मित्रांनो, पोलीस प्रशासनावरती आधारित PYQ प्रश्नांचा आपला आजचा भाग चौथा असणार आहे. तर मित्रांनो, आता जाहीर झालेला आहे 15,731 पदाची पोलीस भरती. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला प्रश्न अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. प्रश्न दिलेला आहे त्यांनी जोड्या जुळवा, प्रशिक्षण केंद्र दिलेले आहेत आणि ते ठिकाण कुठं आहे याचे जोड्या जुळवायचे आहेत. महाराष्ट्र पोलीस अकादमी, महाराष्ट्र गुप्तचर अकादमी, गुन्हे अन्वेषण विभाग, अपारंपरिक अभियान प्रशिक्षण केंद्र. तर मित्रांनो, याचे आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस अकादमी कुठं आहे? तर नाशिक. महाराष्ट्र गुप्तचर अकादमी कुठं आहे? तर पुणे. गुन्हे अन्वेषण विभाग कुठे आहे? पुणे. आणि अपारंपरिक अभियान प्रशिक्षण केंद्र हे नागपूरला आहे. तर असा पर्याय कोणता आहे मित्रांनो? तर असा पर्याय आहे पर्याय क्रमांक डी हे याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील कारागृह विभागाचे पोलीस विभागातील सर्वात वरिष्ठ अधिकारी यापैकी कोणत्या दर्जाचे आहेत? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अप्पर पोलीस महासंचालक. तर महाराष्ट्रातील कारागृह विभागाचे पोलीस विभागातील सर्वात वरिष्ठ अधिकारी अप्पर पोलीस महासंचालक दर्जाचे आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, Counter Insurgency and Anti Terrorist School स्थापना कुठे झाली आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, नागपूर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता विभाग गृह विभागाच्या नियंत्रणाखाली येत नाही? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क, कामगार सुरक्षा. तर मित्रांनो, कामगार सुरक्षा हे गृह विभागाच्या नियंत्रणाखाली येत नाही. बाकी गृहरक्षक दल, परिवहन, तुरुंग हे गृह विभागाच्या नियंत्रणाखाली येतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, MCOCA मोक्का हा कायदा कशा विरुद्ध वापरला जातो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क, संघटित गुन्हेगारी. तर मोक्का हा कायदा संघटित गुन्हेगारी विरुद्ध वापरलेला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय पातळीवर डॅश डॅश हे तपास यंत्रणा स्थापन करण्यात आली.
तर मित्रांनो, इथे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ, नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी. तर मित्रांनो, 26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय पातळीवर नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी ही तपास यंत्रणा स्थापन करण्यात आलेली आहे. म्हणून मित्रांनो, उत्तर आहे पर्याय क्रमांक अ हे उत्तर योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र याचे कार्यालय कोठे आहे? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क, नवी मुंबई. तर विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र यांचे कार्यालय नवी मुंबई या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणत्या कायद्याचा वापर केला जात आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, मोक्का. तर संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी मोक्का या कायद्याचा वापर केला जात आहे. म्हणून याचं उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी हे याचं उत्तर योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात व्यावसायिक वाहन चालविण्याचा चालक परवाना प्राप्त करण्यासाठी किमान वयाची अट किती आहे? तर मित्रांनो, इथे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क, 20. तर महाराष्ट्र राज्यात व्यावसायिक वाहन चालवण्याचा चालक परवाना प्राप्त करण्यासाठी किमान वयाची अट ही 20 आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, रॅपिड ॲक्शन फोर्स हे विशेष पोलीस पथक कोणत्या केंद्रीय पोलीस दलाचे अंग आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ, CRPF. CRPF. तर रॅपिड ॲक्शन फोर्स हे विशेष पोलीस पथक CRPF police दलाचे अंग आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ग्रेहाउंड्स हे नक्षलवाद विरोधी कमांडो पथक खालीलपैकी कोणत्या राज्याचे आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे तेलंगणा. तर ग्रेहाउंड्स हे नक्षलवाद विरोधी कमांडो पथक हे तेलंगणा राज्याचे आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दहशतवाद विरोधी विशेष पथक म्हणून महाराष्ट्रात कोणते सशस्त्र दल काम करते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, फोर्स वन. तर दहशतवाद विरोधी विशेष पथक म्हणून महाराष्ट्रात फोर्स वन हे सशस्त्र दल काम करते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सध्या राज्य राखीव पोलीस बलाचे एकूण गट व त्यापैकी IRBचे गट महाराष्ट्रामध्ये किती गट आहेत?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ, याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, SRPF ची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क, हे याचं उत्तर योग्य असणार आहे. तर SRPF ची स्थापना ही पुरंदर या ठिकाणी झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पोलीस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था कोणती? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क, BPR&D. Police क्षेत्रातील संबंधित संशोधन करणारी संस्था BPR&D ही आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्राचे निमलष्करी दल कोणते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क, SRPF. तर महाराष्ट्राचे निमलष्करी दल हे SRPF हे असणार आहे. म्हणजे याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक क. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पोलीस कॉन्स्टेबल हा कोणत्या वर्गाचा शासकीय कर्मचारी आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक क, वर्ग क. तर पोलीस कॉन्स्टेबल हा वर्ग क चा शासकीय कर्मचारी आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, AIPT Pune संस्था कोणासंबंधी आहे व कोणत्या प्रशिक्षणासाठी प्रसिद्ध आहे? तर मित्रांनो, इथं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, सेना दल शारीरिक शिक्षण. तर AIPT Pune संस्था सेना दल शारीरिक शिक्षणाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सायबर गुन्ह्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र विभाग तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, महाराष्ट्र. तर सायबर गुन्ह्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र विभाग तयार करणारे देशातील पहिले राज्य हे महाराष्ट्र हे आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पोलीस विभागात परिक्षेत्राचे प्रमुखास काय म्हणतात? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, विशेष पोलीस महानिरीक्षक. तर मित्रांनो, पोलीस विभागात परिक्षेत्राच्या प्रमुखास विशेष पोलीस महानिरीक्षक असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र जिल्ह्याच्या ठिकाणी पोलीस उपविभागाचे प्रमुखास काय म्हणतात? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, उपविभागीय पोलीस अधिकारी. तर मित्रांनो, महाराष्ट्रात जिल्ह्याच्या ठिकाणी पोलीस उपविभागाच्या प्रमुखास उपविभागीय पोलीस अधिकारी असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सर्व जिल्ह्यामध्ये सायबर पोलीस स्टेशन असलेले देशातील पहिले राज्य कोणते?
तर मित्रांनो, इथं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, महाराष्ट्र. सर्व जिल्ह्यामध्ये सायबर पोलीस स्टेशन असलेले देशातील पहिले राज्य हे महाराष्ट्र हे आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सदोष मनुष्यवधाचे भारतीय दंडविधान संहितेमधील योग्य कलम कोणते आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ब, 304. तर सदोष मनुष्यवधाचे भारतीय दंडविधान संहितेमधील कलम 304 हे याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, अपारंपरिक अभियान प्रशिक्षण केंद्र UOTC चे मुख्यालय डॅश डॅश येथे आहे. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, नागपूर. तर अपारंपरिक अभियान प्रशिक्षण केंद्र याचे मुख्यालय नागपूर या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, हा होता पोलीस प्रशासनावरती आधारित PYQ प्रश्नांचा भाग 4. तर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मात्र नक्की करा, कारण आपण पोलीस भरतीविषयी असेच नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवरती आणणार आहोत. भेटू पुन्हा नवीन अशा एका व्हिडिओसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.